कागलकरांनी काही शिकण्याची गरज आहे. आम्ही नेहमीच सांगत आलेलो आहे, महाडिकांचं चालूच असतंय, तुम्हाला वाटतंय महाडिक पाटील सुरू आहे, तसं नाही आहे. हा व्यक्ती आत्मघातकी आहे, हा द्वेषी आहे, हा सूडबुद्धीनं काम करणारा व्यक्ती आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे. तो आता बघा सूडबुद्धीनं कसं वागतो आणि याचे अनेक उदाहरणं आहेत, मी आता त्या बोलून वेळ घालवणार नाही, परंतु एक कागलकरांच्यासाठी महत्वाचा मुद्दा आहे तो सांगणार आहे. 2019 साली महायुतीची सत्ता देशामध्ये येईल अशी परिस्थिती निर्माण झाली विधानसभेला. शिवसेना भाजप एकत्र होते, आमदार निवडून आले आणि उद्धव साहेबांनी वेगळा निर्णय घेतला आणि ते महाविकास आघाडी सोबत गेले आणि त्यांनी सत्ता स्थापन केली. कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री पद मिळण्याचा मान कोणाचा होता हो? 5 वेळा निवडून येणाऱ्या माणसाचा का 1.5 वेळा निवडून आलेल्या माणसाचा? 5 वेळा निवडून आलेले मुश्रीफ साहेब, 5 वेळा म्हणजे सिनियरिटी काय आहे का नाही? तेही महाविकास आघाडीचे घटक आहेत. महाविकास आघाडीतले प्रमुख घटक, प्रमुख भाऊ म्हणून राष्ट्रवादी त्या पक्षामध्ये, त्या संघटनेमध्ये, त्या महाविकास आघाडीमध्ये असताना मुश्रीफ साहेबांना पालकमंत्रीपद मिळू नये म्हणून त्यांनी काय काय खटाटोप केलं ते मला माहिती आहे. आणि मग त्यांना कुठलं बुलढाणा कुठलं दिलं तिकडचं, कुठलं नगर, म्हणजे जायला 8 तास आणि यायला 10 तास. आणि ते मात्र राज्यमंत्रीपद असून सुद्धा मुश्रीफ साहेबांना कॅबिनेट पद असून सुद्धा मुश्रीफ साहेबांना नगरला जावं लागलं आणि ते राज्यमंत्री असताना सुद्धा मुश्रीफ साहेबांच्या तोंडचा घास काढून ते कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. बरोबर आहे का चूक आहे? बरोबर आहे का चूक आहे? मग ह्याचा आता वचपा काढायचा आहे बघा. माझं काही इथं मतदान नाही, तुम्ही सगळे कागलकर आहे, तुम्ही या गोष्टीचा वचपा काढायची चांगली संधी आहे, त्याला हिसका दाखवला पाहिजे. बंधू भगिनींनो, मी आपल्याला सांगितले ही निवडणूक देशाची आहे, राष्ट्राची आहे. या निवडणुकीमध्ये काँग्रेस विरुद्ध आपण मोदी सरकार, भाजपा सरकार, महायुतीचं आता पॅनल आपली आघाडी या ठिकाणी झालेली आहे. तर मोदीजींनी या 10 वर्षामध्ये केलेली कामं तुम्हाला सगळी माहिती आहेत, लोक सांगतील व्यासपीठावर, परंतु काही गोष्टी आपल्याला जाणून घेतल्या पाहिजे जे 68 वर्षामध्ये.